नमस्कार, मी शर्मिला, sharmila kitchen homeमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत एकदम 10 मिनिटात होणारी झटपट अशी creamy cheesy corn recipe. Recipe अगदी सोपी आहे, चला रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 1 वाटी स्वीट कॉर्न घेतलेले आहेत. त्यानंतर एका पातेल्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलं आहे. पाण्याला हलकी उकळी आल्यानंतर त्यामध्ये आपल्याला स्वीट कॉर्न टाकून घ्यायचे आहेत. स्वीट कॉर्न टाकल्यानंतर चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ घातल्यानंतर आपल्याला 5 ते 7 मिनटं छान उकळून घ्यायचं आहे. 5 ते 7 मिनटं कॉर्न छान आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. इथे बघू शकता एक उकळी आलेली आहे आणि आपले कॉर्न छान शिजलेले आहेत. आता आपल्याला ते एका चाळणीवरती काढून घ्यायचे आहेत. नंतर एका कढईमध्ये 2 चमचे बटर घालून घ्यायचं आहे. बटर हलकं गरम झाल्यानंतर त्यात एकदम बारीक चिरून घेतलेला 1 चमचा लसूण घालून घ्यायचा आहे. लसूण छान परतून घ्यायचा आहे. लसूण परतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला 1 चमचा कॉर्नफ्लॉवर घालून घ्यायचा आहे. कॉर्नफ्लॉवर देखील छान आपल्याला भाजून घ्यायचा आहे, परतून घ्यायचा आहे. जर कॉर्नफ्लॉवर नसेल तर तुम्ही 1 चमचा मैदा देखील टाकू शकता. छान परतून घ्यायचं आहे आपल्याला. छान परतून झाल्यानंतर त्यात आपल्याला अर्धी वाटी दूध घालून घ्यायचं आहे. दुधाला हलकी उकळी आल्यानंतर त्यात आपल्याला 1 चमचा चिली फ्लेक्स, 1 चमचा ऑरिगॅनो आणि चिमूटभर ब्लॅक पेपर पावडर म्हणजेच काळी मिरी पूड आपल्याला घालून घ्यायची आहे. काळी मिरी पूड आणि हे छान आपल्याला उकळी येईपर्यंत मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं घट्ट होऊन द्यायचं आहे. बघू शकता त्याचा थिकनेस तुम्ही. मिश्रण थोडंसं घट्ट झाल्यानंतर त्यात आपल्याला उकळून घेतलेले स्वीटकॉर्न घालून घ्यायचे आहेत. स्वीटकॉर्न घातल्यानंतर त्यात चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आहे थोडंसं. त्यानंतर छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. 2 ते 3 मिनटं आपल्याला परतून घ्यायचं आहे सगळं एकजीव होईपर्यंत आणि गॅस पूर्ण बारीकच आहे. सर्व मिश्रण आपल्याला चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे 2 ते 3 मिनटं. 2 ते 3 मिनटानंतर त्यात आपल्याला आवडीप्रमाणे तुम्ही चीज घालू शकता. चीज तुम्हाला केवढं हवं आहे, किती आवडतं त्याप्रमाणे घालू शकता. आणि चीज घातल्यानंतर ना लगेचच गॅस बंद करायचा आहे. मिश्रण गरम असल्यामुळे चीज मेल्ट होतं. बघू शकता क्रीमी आणि चीजी दिसते, बघूनच तोंडाला पाणी सुटलं असेल तुमच्या, मला खात्री आहे. चला आता गरमागरम आपण सर्व करून घेऊया. सर्व करून झाल्यानंतर ना त्यात आपण वरतून थोडेसे चिली फ्लेक्स, ऑरिगॅनो आणि अजून थोडंसं चीज घालून घेणार आहोत आणि गरमागरम खाऊन घेणार आहोत. रेसिपी आवडली असेल तर sharmila kitchen homeला नक्की सबस्क्राईब करा आणि हो, अशाच नवीन नवीन रेसिपीज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि फॉलो नक्की करा.